नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या दमदार अभिनयाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री priya berde यांना आपण आजवर अनेक कलाकृतीच्या माध्यमातून भेटत आलो आहोत. priya berde यांनी साकारलेल्या प्रत्येक भूमिकेतून प्रेक्षकांना एक नवी अनुभूती मिळाली आहे. आता आता त्या पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करणार आहेत. priya berde नेमक्या कोणत्या मालिकेत झळकणार आहेत, चला तर जाणून घेऊयात. स्टार प्रवाहवर येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून काजळमाया ही थ्रिलर मालिका सुरू होणार आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर, अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि नवोदित अभिनेत्री रुची जाईल यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. यांच्यासह या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री priya berde सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. काजळमाया या मालिकेतून कनकदत्ता या नव्या रूपात त्या पुन्हा एकदा मालिका विश्व गाजवण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. कनकदत्ता या भूमिकेविषयी सांगताना priya berde म्हणाल्या, माझ्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा पद्धतीची भूमिका मी कधीही साकारलेली नाही. कनकदत्ताला पाहता क्षणीच धडकी भरते. मी झटकन वेषांतर करते. तिला सह संमोहनविद्या अवगत आहे. या भूमिकेला अनेक कंगोरे आहेत. त्यामुळे कनकदत्ता प्रेक्षकांना नक्की आवडेल याची खात्री आहे.